नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मिस्टर योगेश टिळेकर सरांना विनंती करते.
आपल्या संस्थेचे संस्थापक एक आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय जाधव सरांच्या या आतिथ्य चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या, आपण अनेक वेळा ऐकत असतो की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक कर्तृत्वान स्त्री असते, असे आमच्या सरांच्या मागे उभे असलेल्या आमच्या मातोश्री, सरांचा हा व्यवसायाचा समाजसेवेचा वारसा तितक्याच भक्कमपणे आपल्या स्वतःच्या खांद्यावरती घेऊन जाणारे माझे तरुण सहकारी आदरणीय विनोदजी, आणि या शिक्षण सेवेचा सरांचं स्वप्न त्याच भावनेतनं आपल्या खांद्यावरती आपल्या सर्वांमध्ये येऊन ती सेवा करण्याची भावना जी माझी ताई आपल्या सर्वांमध्ये व्यक्त करते, अशी आमची विभागी ताई, आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय माहुरकर साहेब, आमचे पोलीस निरीक्षक आदरणीय संतोषजी सोनवणे साहेब, सरांचे दोन्ही डायरेक्टर, सरांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी आलेले सर्व 11 principals, teaching non teaching staff, सरांचे सर्व हितचिंतक, मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करूया. सरांना आई तुळजाभवानीचे आशीर्वाद वाढवलं तिकडं आणि निरोगी आयुष्य लाभावं आणि जे स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आई तुळजाभवानी त्यांना द्यावी अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर मी आमच्या ढगे सरांचं आभार मानेन की त्यांनी मला सांगितलं की आज सरांचा वाढदिवस आहे आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटलं की एका चांगल्या व्यक्तिमत्वाला आपण शुभेच्छा द्याव्या, कारण कदाचित आपण सर्वजण सरांना अनेक वेळा भेटतात, पण ज्या व्यक्तीला भेटल्यानंतर ऊर्जा मिळते, ज्याच्या प्रत्येक वागण्यातनं काही ना काहीतरी शिकायला मिळतं, ज्याचं कर्तृत्व हे आभाळाला नमस्ते घातलेलं आहे, अशा व्यक्तिमत्वाला आशीर्वाद शुभेच्छा द्यायसाठी आपण जावं आणि मी आलो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल ढगे सरांचं मनापासून मी आभार मानतो. परंतु माझी अवस्था अशी आहे की सरांनी सांगितलं की 3 तास कार्यक्रम लेट झालेला आहे आणि ज्यांच्या समोर बोलायचं आहे त्यांनी अनेक विद्यार्थी या देशामध्ये घडवलेले आहेत आणि ज्यांनी हे कॅम्पस उभं केलं असे कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं आहे. परंतु मी पुरंदरच्या मातीतला आहे, ज्या पुरंदरच्या मातीनं सरांसारखा एक कर्तृत्ववान व्यक्ती घडवला, ज्या मातीनं प्रामाणिकपणा, सेवा, त्याग, जिद्द, चिकाटी या गोष्टी शिकवल्या, एका अशा छोट्याशा गावात स्वतःचा व्यवसाय निर्माण करून कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून या राज्याची सेवा करत असताना स्वप्न पाहिलं की मी एक संस्था सुरू करेल, माझ्या संस्थेच्या माध्यमातून या राज्यातली, देशातली मुलं शिकली पाहिजे, त्यांनी भूमिका मांडली. आपण अनेक लोक पाहतो, संस्था सुरू करतात, एखाद्या गावामध्ये शाळा निर्माण सुद्धा करतात, परंतु मी सरांचं खरं आत्मा अभिमान मला वाटतो, स्वप्न असं पाहिलं की छोटी शाळा नाही तर तिरेक्टिव्ह सारख्या एका संस्था निर्माण केली, 11-12 कॉलेजेस निर्माण केले. हे स्वप्न पाहिलं सुद्धा आणि हे स्वप्न जगलं सुद्धा, हे सरांचं नेतृत्व आणि कर्तृत्वामुळे शक्य होऊ शकतं. स्वप्न पाहणं स्वाभाविक आहे, परंतु पाहिलेलं स्वप्न जगण्याची क्षमता, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तेवढीच मेहनत हे सरांनी करून दाखवलं आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर हे स्वप्न उभं राहिलं. मी विचार केला एका या व्यक्तीला इतकं हे सगळं घडू कसं शकतं? तर मी विनोदजींना विचारलं की विनोदजी, संस्थेचं नाव तर केजी एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, प्रियलिंग आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की सर, जेवढे वैचारिक, जेवढे विज्ञानाला मानणारे आहेत तेवढे ते आध्यात्मिक आहेत. दत्त महाराजांवरती नितांत श्रद्धा आहे. म्हणजे आध्यात्मिक पकड असल्याशिवाय एवढं मोठं कर्तृत्व निर्माण होऊ शकत नाही. यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवून सरांचा अभिनंदन आणि आभार मानले पाहिजे की तेवढी श्रद्धा, तेवढाच विश्वास माझ्या परमेश्वरावरती आहे आणि परमेश्वराने दिलेली शिकवण पुढे नेऊन आपण सर्वजण काम करतो. त्यामुळे अधिक न बोलता मी एवढंच सांगेन की तुम्ही सर्वजण सरांच्या या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकदीने उभे आहात. मी सुद्धा अनेक वेळा सरांना कार्यक्रमाला भेटत असतो, माझ्याही पद्धतीने मी सेवा करण्याचा प्रयत्न करतो. सर, काळजी करू नका, कात्रज कोंढवा रोड या 6 महिन्यामध्ये 100% पूर्ण होणार आहे आणि आपल्या इन्स्टिट्यूटसाठी नवीन रस्ता मिळणार आहे. मागच्या काळामध्ये आपल्या समोरचा रस्ता हा राज्य महामार्ग आहे. मी गडकरी साहेबांना विनंती केलेली आहे आणि या 3-4 महिन्यामध्ये मार्च पर्यंत हा जो कोपदेव घाट आहे हा आपल्या पालखी मार्गाला जोडण्यासाठी नवीन राष्ट्रीय महामार्ग म्हणून आपण जाहीर करून त्याचा विकास करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. येताना माझे काही सहकारी म्हटले, अण्णा पाण्याची व्यवस्था नाहीये, बरोबर आहे, त्याही व्यवस्थेमध्ये आपण नक्की चांगलं काम करू. परंतु जाता जाता एकच सांगेल, सरांसाठी काही बोलावं म्हणून या ठिकाणी एक गोष्ट मी आपल्या सर्वांना सांगेन, कारण ज्या ज्या वेळेस सरांना मी भेटत असतो त्यावेळेस काही ना काहीतरी एक चांगली ऊर्जा मिळत असते. म्हणजे आता मी त्यांना शुभेच्छा दिल्या बाहेर कॅम्पसमध्ये, ते मला म्हणाले भावी मंत्री. एक चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने प्रोत्साहन देऊन पुढे चांगलं काम करावं ही भावना निर्माण करण्यासाठीच प्रोत्साहन. त्यांचा सत्कार आता तुम्ही सर्वांनी केला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं ही आमची स्ट्रेंथ आहे, ही आमची शक्ती आहे. हा सांगणारा संस्थापक या संस्थेचा आहे. ज्या संस्थेची सुरुवात करत असताना 2006 साली बिहारमधून आलेले कुटुंब या ठिकाणी राबराब धावतंय, 12 तास काम करताय. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याचाही सत्कार करावा हे सुद्धा शिकण्यासारखे आहे. आणि म्हणून या व्यक्तिमत्वासाठी, या परिवारासाठी एक गोष्ट सांगून मी माझ्या वाणीला विराम देणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की हा देश हजारो वर्षाची परंपरा असलेला देश आहे. या देशाला राजा महाराजांची परंपरा, अनेक राजे राजवाडे या देशामध्ये होऊन गेले. आणि अशा वेळी एका सात वेळेला संध्याकाळची वेळ असते, राजा म्हणजे आपण जाधव साहेब राजे समजूया, म्हणजे जाधव साहेब आपल्या राजवाड्यामध्ये सांज वेळ संध्याकाळची 5-6 वेळ असते, बसलेले असतात. आणि त्या भव्य दिव्य राजवाड्यात एक अतिशय तेजस्वी स्त्री, अतिशय अलंकार घातले, चेहऱ्यावरती तेजस्वी बाणा. आणि सरांनी विचार केला, त्या राजाने विचार केला की माझ्या राजवाड्यामध्ये माझ्या सगळा परिवार मी ओळखतो, माझी सेवा करण्यासाठी असलेल्या सर्व सहकारी, माझ्या सर्व दासांना मी ओळखतो. इतकी तेजस्वी स्त्री ही कोण आहे जी माझ्या राजवाड्यातून बाहेर जाते? त्या राजाला अतिशय कुतूहलाने विचारले की तू कोण आहेस? त्या स्त्रीने सांगितलं की मी लक्ष्मी आहे, मला तुझ्या राजवाड्यामध्ये राहायचं नाही. त्या राजाने त्या लक्ष्मीच्या पाया पडला आणि लक्ष्मीला सांगितलं की तुला माझ्या राजवाड्यामध्ये राहायचं नसेल तर तू माझ्या राजवाड्यात निघून गेली तरी चालेल. राजाच्या राजवाड्यात लक्ष्मी निघून जाते. काही वेळानंतर पुन्हा एक असा प्रसंग येतो, एक सुंदर स्त्री त्याच तेजस्वी पद्धतीनं त्या राजवाड्यातनं बाहेर जायला निघते. राजा विचार करतो की माझ्या राजवाड्यात 5 मिनिटांपूर्वी लक्ष्मी गेली, आता ही सुंदर स्त्री कोण जाते? त्यांनी पुन्हा विचारलं की तू कोण आहेस? ती तिने सांगितलं की तुझ्या राजवाड्यात लक्ष्मी गेली, मी आता प्रतिष्ठा, जिथे लक्ष्मी नाही तिथे प्रतिष्ठा राहत नाही, मलाही तुझ्या राजवाड्यामध्ये राहायचं नाही. राजाने तिच्या पाया पडले. लक्ष्मी नसेल तरी चालेल, प्रतिष्ठा नसेल तरी चालेल, प्रतिष्ठा सुद्धा राजाच्या राजवाड्यात निघून जाते.
5 मिनिटात पुन्हा एक सुंदर स्त्री पुरुष, अतिशय तेजस्वी पुरुष निघून जातो. राजाला वाटलं की आता लक्ष्मी गेली, माझ्याकडे असलेली प्रतिष्ठा गेली, आता हा पुरुष कोण आहे? तो सांगतो जिथे लक्ष्मी नाही, प्रतिष्ठा नाही, तिथे यश सुद्धा राहू शकत नाही. यशही राजाच्या राजवाड्यात निघून जातं. पुन्हा काही वेळानंतर एक सुंदर जायला निघतो, राजा आदर होऊन जातो. आता माझ्या राजवाड्यात लक्ष्मी गेली, प्रतिष्ठा गेली, यश गेलं, आता ही कोण जागा निघाली? ती त्याला सांगते की मी प्रतिष्ठा, सत्ता, तुझ्या राजवाड्यात लक्ष्मी गेली, प्रतिष्ठा गेली, यश गेलं, आता मी सत्ता आहे, सत्ता सुद्धा तुझ्या राजवाड्यामध्ये राहणार नाही. राजा तिच्याही पाया पडतो आणि पुन्हा जायला सांगतो. मित्रांनो, काही वेळानंतर एक सुंदर पुरुष जायला निघतो. राजाला असं वाटतं की आता माझ्या राजवाड्यामध्ये राहिलं काय? लक्ष्मी तर गेलेली आहे, प्रतिष्ठा तर गेलेली आहे, यश पण गेलेलं आहे, सत्ता गेलेली आहे, आता कोण? तो त्याला सांगतो की ती राजा नम्रपणे त्या सदाचाराच्या पाया पडतो. त्याला सांगतो, माझ्या राजवाड्यामध्ये लक्ष्मी नसेल चालेल, प्रतिष्ठा नसेल चालेल, यश नसेल चालेल, सत्ता नसेल चालेल, पण माझ्या राजवाड्यामध्ये सदाचार असणं आवश्यक आहे. तो सदाचार राजाच्या राजवाड्यामध्ये राहतो आणि गेलेली लक्ष्मी, ही प्रतिष्ठा, यश आणि सत्ता पुन्हा राजाला मिळते. तो सदाचार या जाधव परिवाराच्या अंगामध्ये आहे. प्रामाणिकपणे सेवा करण्याचा, सर्वांची नम्रपणे वागण्याचा, आपल्याला जे मदत करतात त्यांच्याशी आधार देण्याचं काम हा परिवार करतो. आणि म्हणून या सदाचारी परिवारासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया, आभार मानूया. आणि अशाच पद्धतीनं त्यांच्या कुटुंबाला, विनोद असेल, आमची ताई असेल, त्यांनी सरांचा हा सदाचाराचा वारसा पुढे न्यावा, एवढी शुभेच्छा आजच्या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.